Idea video अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या बैठकीत तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आशा आहे की तुम्हाला गेल्या आठवड्यातील आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाला सुरुवात करूया. गेल्या आठवड्यातील लहान मोठी संकल्पना ओळख आणि क अक्षर शोधून त्यावर गोल करण्याची वर्कशीट व कागदी फुलांचे हँगिंग या व्हिडिओवर तुमचे अनुभव नक्कीच शेअर करा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू. फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू, तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू. आपल्या या क्रियाकृतीचे नाव आहे करून पाहूया. मातांना एकमेकींकडे पाठ करून दोन जोड्यांमध्ये उभे करा. दोघींच्या पाठीच्या मधोमध एक फुगा ठेवा. आता प्रत्येक जोडीला फुगा न पाडता ठरवलेल्या रेषेपर्यंत पोहोचायचे आहे. फुगा न पाडता सर्वात पहिली रेषा पार करणारी जोडी विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. आशा आहे ही क्रियाकृती सर्व मातांनी आनंदाने केली असेल. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. आजच्या डिजिटल युगात कोणीही आपल्या वैयक्तिक माहितीचा गैरवापर करून आपली फसवणूक करू शकतो. अशा परिस्थितीत आपण खूप खबरदारी घेणे आवश्यक आहे. पण कसे? चला हा व्हिडिओ पाहून समजून घेऊया.
पासवर्ड सिक्रेट कॉम्बिनेशनने बनवलेली एक प्रकारची वैयक्तिक माहिती असते. पासवर्डद्वारे एखाद्या गोष्टीचा ॲक्सेस मिळवता येतो. आपला पासवर्ड कधीही कोणालाही सांगू नये, अगदी कुटुंबातील जवळच्या व्यक्तींनाही. पासवर्ड वेगवेगळ्या रूपात असू शकतो. उदाहरणार्थ phone passcode, bank PIN, O T P म्हणजेच वन टाइम पासवर्ड आणि online banking, U P I म्हणजेच युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस पिन. आता तुमचा पासवर्ड कसा सुरक्षित ठेवायचा आणि तो मजबूत कसा करायचा ते शिकूया. मजबूत म्हणजेच स्ट्रॉंग पासवर्ड अशा एखाद्या वाक्यावर आधारित असतो जे वाक्य तुम्हाला लक्षात ठेवायला सोपं जाईल पण इतरांना अंदाज लावण्यास कठीण असेल. वाढदिवस, नाव, दूरध्वनी क्रमांक अशी वैयक्तिक माहिती पासवर्ड म्हणून ठेवू नये, कारण संभावित घोटाळेबाजांना त्याचा अंदाज लावणं सोपं जाऊ शकतं. आपले आई वडील किंवा पालक वगळता अन्य कुणालाही आपले पासवर्ड सांगू नयेत.
तुमची सिक्रेट्स सुरक्षित ठेवण्यासाठी मजबूत म्हणजेच स्ट्रॉंग पासवर्ड तयार करायचा असेल तर पुढील युक्त्या लक्षात ठेवा. किमान आठ अक्षरे म्हणजेच कॅरेक्टर्स वापरा. अपर केस आणि लोअर केस अक्षरे, आकडे आणि चिन्हे या सगळ्यांचा वापर करा. तुमच्या प्रत्येक महत्त्वाच्या अकाउंटसाठी वेगवेगळा पासवर्ड वापरा. सहज लक्षात राहतील असे पासवर्ड्स तयार करा, म्हणजे तुम्हाला ते लिहून ठेवावे लागणार नाहीत, कारण पासवर्ड लिहून ठेवणं धोकादायक ठरू शकतं. तुमचे आई वडील किंवा पालकांशिवाय दुसऱ्या कोणालाही तुमचा पासवर्ड कळला आहे असं तुम्हाला वाटलं तर तो लगेच बदला. तुमच्या डिव्हायसेससाठी नेहमी स्ट्रॉंग स्क्रीन लॉक्स वापरा. डिव्हाइस चुकीच्या हातात पडलं तर ते आपोआप लॉक होईल अशी सेटिंग करून ठेवा. Secure your secrets. तुमची सिक्रेट सुरक्षित ठेवा आणि व्हा इंटरनेट ऑसम.
या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. घरातील उपलब्ध वस्तूंच्या मदतीने मुलांना वस्तूवर वाक्य बोलण्यास प्रोत्साहन द्या. त्याचबरोबर दिलेल्या चित्रामधील नऊ फुले आणि नऊ पानांमध्ये आवडता रंग भरण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. मुलांना सांगितलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या या क्रियाकृती इथेच संपत आहेत. पुढील आठवड्यात नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.